नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सात जानेवारी दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली आहे. आज जोड्या चांगले आलेले आहेत बाजारामध्ये. बाजार पूर्ण फुल आहे मित्रांनो आज. आता समजेल बाजार कसा भरतो, या म्हणजे दुपारून कसा भरतो बाजार, गिरेक वगैरे कसं येतं या बाजारामध्ये. तर या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या आपल्याला पाहायला भेटेल. बाजार हा मंगळवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून. तर या बाजाराला दोन तीन वाजेपर्यंत हा बाजार चांगला चालतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पैदू शेठ नमस्ते, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. बैल अठरा बैल झाला.
अठरा बैल आहेत.
हो.
तर आजची खरेदी कुठली आहे आपली?
आजची गर्दी चाळीसगावची, बाकी लासूर स्टेशनची. हो हो.
चाळीसगाव लासूर स्टेशनची आपली खरेदी. तर आपल्या दावणीला व्यवहार कसे होतात?
उस उधार बी होतो, रोख बी होतो.
उधार पण होतो, रोख पण होतो.
नाही बैल चालला परत देतो.
बरोबर. आपली प्रॉपर दावण या ठिकाणी असते.
हो, बरोबर जावा.
शेतकरी कधी पण आला तरी बैल भेटणार त्या ठिकाणी.
त्याला आठ दिवस बी बैल भेटणार. हो.
बरोबर. तर एक नंबर जोडची काय लावली खिल्लार?
ते त्यांचे सात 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 ते दोघं.
सहा सहा दात आहेत.
हो.
ऑफर एक लाख तीस.
एक तीस सांगायचे. हो.
आणि द्याय घ्यायला एक लाख वीस.
एक वीसला देऊ. टायरवाल्याला बी चुकून देऊ.
टायरला पण चालू आहे.
हो, लोखंडाला बी चालू आहे.
बरोबर. फायनल सहा सहा दात एकदम गरीब आहे.
दोघी सहा दात आहे, गरीब आहेत एकदम. दादन पुरा सोडायला लावायचा.
बरोबर. मित्रांनो, सहा सहा दात आहेत. एक लाख वीस पर्यंत फायनल आहे का?
हो, मागून आले त्यांना.
कितीपर्यंत?
पंच्याऐंशीला मागून आले.
पंच्याऐंशी पर्यंत.
हो, पंच्याऐंशी नव्वदला मागून आले.
बरोबर.
हो, ही सहा सात गोरे दादा.
सहा सहा दात आहे काय?
हो, पंच्याण्णव सांगायचे फक्त.
फक्त पंच्याण्णव सांगायचे, पंच्याऐंशीला फायनल द्यायचे.
पंच्याऐंशीला फायनल द्यायचे. हो, फायनल.
दाताला दाताला हे सहा सहा दात आहेत.
सहा सात आहे दोघं. हो.
गॅरंटी गाड्या वखरची, बाई माणसाची पूर्ण.
गाडा वक्करची, मार्का पैशाचा मालक. हो, सर्व मालक.
चॅनलच्या माध्यमातून आली तर शंभर टक्का.
दोन तीन हजार कमी करून देऊ. ही चार दात सहा दात आहे.
हे चार दात सहा दात मद्रासी ते.
मद्रासी. हो हो
तर मित्रांनो, हे चार दात सहा दात आहेत.
हो.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी चांगली आहे आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात मित्रांनो.
यांचे एक पाच सांगायचे.
एक लाख पाच सांगायचे आहेत, पंच्याण्णव पर्यंत हे द्यायचे आपल्याला.
हो, पंच्याण्णवला द्यायचे फायनल. हो.
बरोबर. दाताला हे चार दात सहा दात.
चार दात सहा दात आहे. हो, हे सहा सहा दात आहे दोघं.
हे वाले सहा सहा दात येतात.
हो, पंच्याहत्तर सांगायचे, एकाहत्तरला देऊन देऊ.
हा, पंच्याहत्तर सांगायचे, एकाहत्तरला द्यायचे.
हो, एकाहत्तरला फायनल आहे दोघं.
बरोबर. दाताला हे दाताला हे सहा सहा दात येते दोघी, मद्राची ते दोघी.
मद्रासी सहा सहा दात आहेत. हो, मद्रासी. हो, हे दोघं सहा सहा दात आहेत.
हे वाले हे बी सहा सहा दात आहेत.
पंच्याहत्तर सांगायचे त्यांची बी.
आणि द्या घ्यायला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
दोन तीन हजार कमी करून देऊ. हो, फायनल.
दाताला कसे ते?
सहा सहा दात आहेत दोघं. हो, गाडा वक्करची सर्व गॅरंटी.
दाताला हे सहा सहा दात आहेत. गॅरंटी काय यांचीवाली? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, पूर्ण झोपून वगैरे देणार आहेत.
हो, झुपून देणार आहे. हो, हे जोडीचे सांगायचे पंच्याण्णव आहे.
हे जोडीचे सांगायला पंच्याण्णव आणि द्यायला पंच्याऐंशी पर्यंत द्यायचे आहेत.
हो, पंच्याऐंशीला देऊन देऊ फायनल. हो, फायनल.
दाताला कसे ते?
कर दाते दोघं.
दाताला एक करदात आहेत.
हो, सर्व गॅरंटी गाडा वक्करची, मार्के बशाचा मालक.
काय गॅरंटी यांची? गाडी वखरची, कामाची गॅरंटी, बाईक माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हो, हे दोघं माडवी.
हे आले मावळी काय?
हो, पण यांचे एक पाच सांगायचे, पंच्याण्णवला फायनल.
काय ऑफर आहे द्यायला? बापरे, लय स्वस्त आहे असं.
आज स्वस्ती किंमत दादा.
बरोबर. दात कोणता फ्री याच्यावर?
एक फिरी फक्त द्यायचा आज. हे शे फिरी आहे.
हाव सिंगल फ्री का?
हा फिरी आज.
कोणती जोडीवर का?
कोणती बी जोडी घ्या, एक बैल फिरी आज.
<laughs> बरोबर. ही गावरांची
हा ते गावरांचे पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तर ला फायनल आहे ते गावरान बी पंच्याहत्तर आहे.
पंच्याऐंशी सांगायला, सांगायला पंच्याहत्तर.
हो, सहा सात आठ येते.
दाताला कसे ते? दाताला सहा सहा दात आहेत.
हो, एक जोडी घेतली बैल फिरी.
काय गॅरंटी? एक जोडी घेतली एक फ्री.
हो हो,
बघा बरं का मित्रांनो, कोणती जोडी घेतली तर ही जोडी एक फ्री एक सिंगल. क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो.
हा तिची बी किंमत सांगून देतो, पस्तीस सांगायचे फक्त फायनल.
सांगायला पस्तीस आहे का?
हो, करून घेऊ दोन तीन हजार कमी.
आणि द्यायला घ्यायला असं आहे का? तर नाव आणि नंबर सांगा बरं आपलं.
हो, हे लाला भोसा एक फिरी देऊन देऊ.
बापरे, का हो लाला भाऊ? अहो काय आपली धंदा करू देवा नाही आटे बाजारमा. हा ऑफर करी करी का टाकाली आपले तो. <laughs> तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला भरपूर जोड्यांच्या किमती या ठिकाणी सांगितल्या आहेत. बरेच जोड्या यांच्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि नंबर सांगा.
आपला पैसे शेट टिंगू शेट तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला आता मागून दाखवतो मी जोड्या, मी पाहू शकता आपण. तर जोड्या मागून पहा मित्रांनो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत तुम्ही. हे पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या मित्रांनो. टिंगू शेडे यांची दावणी प्रॉपर या ठिकाणी यांच्या दावणी पण असतात मध्ये बाजार समितीमध्ये. तर तुम्ही या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, या जोड्या पण त्यांच्या होत्या. या जोड्या आता सेल झालेल्या आहेत, विक्री झालेल्या आहेत या जोड्या. बापू धनगर यांनी घेतलेल्या आहेत या जोड्या. पाहू शकता जोड्या वगैरे आपण. चला तर मग बाजार दाखवतो तुम्हाला, मधला बाजार कसा भरलेला आहे या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे.
एक एक जोडी चांगली सीमित.
आता इकडे ज्या जोड्या दिसत आहेत ते बाकी शेतकऱ्यांच्या जोड्या पण आहेत त्या ठिकाणी. इकडे पहा, इकडे पण जोड्या आलेले आहेत, बरेच जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. इकडे एक शेतकरीचा बैल दिसतोय आपल्याला. बाबा राम राम.
राम राम.
काय किंमत आहे सांगाले?
पस्तीस हजार.
पस्तीस. आणि देवा घेवाले कितला होते?
हा,
लेवाले कितला होते फायनल?
बत्तीस हजार.
बत्तीस पर्यंत. तर बाजारामध्ये कोणी मागितला कायला? कोणी मागितला?
मग माझे साडे पंचवीस
कितीपर्यंत? साडे पंचवीस पर्यंत मागणी झालेली. दाताला कसा आहे? दाताला कसा आहे? दाताला दाताला पोरा आहे.
दातात कोरा आहे ना
गॅरंटी काय मग कामाची?
फुल
फुल गॅरंटी एकदम. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सिंगल बैल शेतकरीचा आलेला आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. कुठले आपण?
मसाले.
मसाडीचे आहेत का आपण? बरोबर. मित्रांनो, शेतकरीचा बैल पाहू शकता. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहेत. या ठिकाणी व्यवहार कसे होतात. तर आपलं नाव आणि नंबर आहे का आपला?
हं?
नंबर आहे आपल्याकडे मोबाईल, सांगा बरं नंबर.
हो ना. त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट पंचवीस बेचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस सदुसष्ट पंचवीस बेचाळीस. नाव काय आपलं?
तात्या महाराज.
तात्या महाराज. तर मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. बाई माणसाची जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आता इकडे पण एक जोडी आलेली. काय किंमत आहे जोडीची? सांगायला साडे. बाजारामध्ये कोणी मागितली का?
मागितली.
कितीपर्यंत मागतायत बाजारात?
आता समज पंचेचाळीस पर्यंत सांग.
पंचेचाळीस पर्यंत मागतायत. कुठले आपण?
नगाव.
नगावचेच आपण. शेतकरी का?
हा, शेतकरी.
शेतकरी आहेत. दाताला कसे दोघीचे?
हा, हो.
दा दाताला कसे दोघे?
हो.
दाताला कसे? दाताला नव्हेत का?
नवे आहेत, नवे.
बरोबर. काय गॅरंटी कामाची मग?
मी पण बाजारावरून आणलेले.
तुम्ही आणले बाजारामधून?
हा, बाजारातून आणलेले वापरासाठी आण- अ, खेत्याहून आणले.
कुठून आणले होते आपण हे? खेत्यावरून आणलेले हो आपण.
हो.
बरोबर. कामाला चालू ना संपूर्ण?
नाही, आता मी त्यांना ते हिरवा चारा मागतात, कोरडा चारा आहे माझ्याकडे, म्हणून मी गरीब हात कोर.
असं आहे का? मग तुम्ही विक्री करतायत ते?
म्हणजे ब मला खूप माझ्याकडे बागायचं नाही जे.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्र मग तुम्ही हे विक्रीसाठी काढलेले ते?
बागायचं नाही आहे ना. हो.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता.
हिरवा चारा मागतात ते.
असं आहे का?
ते कोरडं माझ्याकडे कोरडं, मी हिरवं कुठून आणून देऊ?
हा, ते पण आहे, बरोबर आहे, खरी बात आहे. तर मित्रांनो शेतकरीची जोड आहे. मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. कर आपला नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं नंबर.
हो. त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव तेहतीस पंचवीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव तेहतीस पंचवीस. मित्रांनो शेतकरीची जोडी जर कोणाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. आपली शेतकरी का?
हो, शेतकरी आहे.
काय किंमत आहे जोडीची?
जोडीची किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. कुठले आपण?
आपण शिरदाणे.
शिर्डी आणायचे. ते दाताला कसे ते?
दादाला एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता.
शेतकरीची जोडी मित्रांनो ही पण जर तुम्हाला ही पण घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला एकदम आज मी कमी किमतीच्या जोडी पण दाखवणार आहेत. तर दादा आपण नाव आणि नंबर सांग बरं.
नाव नाव कृष्णा बदाने शिरदाणे, नव्वद सदुसष्ट तेरा तेवीस बेचाळीस.
बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला नंबर सांगितलाय तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण अण्णा नमस्कार. एक जोडी आणि का आज? काय किंमत आहे जोडीने?
अडतीस हजार.
सांगायला फक्त अडतीस हजार. आणि द्याय घ्यायला कसे होतील?
हे आहे घ्यायला पस्तीस पर्यंत देऊन टाकू.
पस्तीस पर्यंत होतील. दाताला कसे ते?
सहा सहा दात, सहा सहा दात.
दाताला हे सहा सहा दात. काय गॅरंटी मग दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची.
पूर्ण कामाची गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण कामाची.
सर्व कोणी छोडो बांधो गाडा आहोत सर्व.
बरोबर. तर मित्रांनो एकदम स्वस्त जोडी शेतकरीला पुरवडेल अशा किमतीची जोडी या ठिकाणी आलेली. या ठिकाणी बाजारामध्ये आपल्याला तीस हजारापासून तर लाखाच्या जोड्या पण भेटतील. तर आपलं नाव आणि नंबर सांगा ना.
मोतीराम पाटील, अठ्ठ्याण्णव साठ सोळा एक्कावन्न एकोणऐंशी.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक खिल्लार आलेली, इकडे पण एक गावरान आहे मित्रांनो. आपली का जोड?
हा,
काय किंमत आहे आता यांची जोडीची?
पंचावन्न हजार
सांगायला पंचावन्न हजार रुपये. आणि द्याय गेला कशी होईल?
येऊ ना आता मग समोरचा काय.
असं आहे का? शेतकरी का आपण? तर मित्रांनो या ठिकाणी शेतकरीची बैल जोडी आलेली. दाताला कसे दोघे? दाताला कसे ते? दाताला दाताला चांगले आहेत काय?
चांगले आहे ना.
मित्रांनो शेतकरीची जोडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाला चालू आहे का संपूर्ण? कामाला चालू आहे पूर्ण, फुल गॅरंटी एकदम.
सर्व गोष्टीला आहे एकदम.
बरोबर बरोबर.
वापरून पैसे द्या,
तर मित्रांनो जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
वापरून पैसे द्या, वापरून.
बरोबर. शेतकरीची जोडी.
तर मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकऱ्यांच्या जोड्या पण आले आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. काय किंमत आहे जोडीची? काय किंमत आहे सांगायला?
साठ हजार.
साठ. कुठले आपण?
कान्हेर.
असं आहे का? सांगायला साठ आणि द्यायला कसे होते?
पन्नासपर्यंत देऊ.
पन्नास पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितले का?
नाही, आज आत्ता झालो बरं.
आत्ता आले का आपण? दाताला कसे ते दोघी?
दोन दोन दात येते.
दाताला फक्त दोन दोन दात आहे. कशाला चालू ते? बरोबर, दाताला फक्त हे दोन दात आहेत. कशाला चालू ते दोघी?
काही आज शिकायला गोरा आहेत.
गोरे अजून काही गाड्या बिड्याला झुपलेत का?
हां, गाय जुपतं.
गाडीला झुपलेले आहेत फक्त.
हां, कोय पण टाकलं.
कामाला काय अजून अजून फक्त दोन दोन दात आहे अजून.
हां, दोन दोन तास कोय पण टाकलं.
बरोबर. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो. आपलं नाव आणि नंबर सांगा दादा.
नंबर नाही, फोन नाही आमच्याजवळ.
बोल नाही का? कुठले आपण? गावाचं नाव सांगा.
कान्हेर.
जामनेरचे. बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला जर दोन दोन दात ते शेतकरीचे जोडे पाहू शकता या ठिकाणी. गाड्याला चालू आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.